नमस्कार STC family. चला सगळ्यात आधी व्हिडिओला लाईक करून घ्या. मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीवर तुम्ही जे भरभरून प्रेम केलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. मीत आणि मायाचा कॉन्ट्रॅक्ट मॅरेजपासून सुरू झालेला प्रवास आता फायनली त्यांच्या विधिवत लग्नापर्यंत येऊन पोहोचला आहे. मीत आणि मायाचं ग्रँड मॅरेज होणार यात तर तसूभरही शंका नाही, पण ग्रँड मॅरेजपर्यंतचा प्रवास सुरळीत पार पडला पाहिजे आणि काही विघ्न यायला नकोत म्हणजे झालं. आणि आता काय आणि कसं कसं होणार यासाठी पुढील भाग नक्की ऐका. या लव्ह स्टोरीचे पुढचे एपिसोड ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे चॅनल तुमच्या जिव्हाळ्याच्या लोकांपर्यंत, मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. सादर करीत आहोत मीत आणि मायाच्या लव्ह स्टोरीचा 116वा भाग. भूमिकाने केली लग्न ठरलेल्या तारखेलाच करायची विनंती. आजोबांशी आणि मायाशी चर्चा केल्यानंतर मीतने पटकन तयारी केली आणि ऑफिसला जायला निघाला. माया त्याला दरवाजापर्यंत सोडायला गेली. मीत, तुझ्यासोबत असलेल्या सगळ्या लोकांसाठी तू किती काही करतोस. तुझं मन खूप मोठं आहे. मीत कारमध्ये बसत असताना माया त्याला म्हणाली. माया, आपले लोक म्हणजे आपली ताकद असते. सगळं तर त्यांच्यासाठीच करायचं आहे ना? मीत बोलला. मायाच्या डोळ्यात कौतुक दाटलं. म्हणूनच मी म्हणते, मी खूप भाग्यवान आहे की तू माझ्या आयुष्यात आलास आणि मी भाग्यवान आहे की मला तू मिळालीस. चल बाय, भेटू रात्री. मीतने उत्तर दिलं आणि कार स्टार्ट केली. कार राजाध्यक्षांच्या बंगल्यातून बाहेर पडली. माया कारकडे पाहत बंगल्याच्या एंट्रन्सवर थांबली होती. तिच्या मनात एकच विचार घोळत होता, मीत.
तिच्या चेहऱ्यावर हळूवार स्मित आलं. डोळ्यांमध्ये आठवणींचे क्षण दाटले. ती स्वतःशीच विचार करत होती, मी किती भाग्यवान आहे की मीत माझ्या आयुष्यात आलाय. मीत सारखी माणसे जगात किती कमी असतात. मीत जो केवळ यशस्वीच नाही तर प्रत्येक माणसाचं मन जपणारा आहे. तो नेहमी लोकांसाठी, त्यांच्या भावनांसाठी उभा असतो. मीत सारखा व्यक्ती आयुष्यात जोडीदार मिळणं म्हणजे खरंच देवाची कृपा. तो खरंच एक चांगला नातू, जोडीदार, भाऊ, मित्र, बॉस आणि बिझनेसमन आहे. सगळ्याच भूमिकेत एकदम परफेक्ट. आणि त्याचं त्याच्या माणसांवरचं प्रेम म्हणजे एका सुरक्षित किल्ल्यासारखं आहे, जिथे मी सुरक्षित आणि मुक्त आहे. ती विचार करत होती. तिच्या डोळ्यात अभिमानाचे आणि प्रेमाचे अश्रू तरळले. 2 दिवसांच्या रुग्णालयातील उपचारानंतर भूमिकाला थोडं बरं वाटायला लागलं. तिला घरी परत जाण्यासाठी डिस्चार्ज दिला गेला, पण पूर्ण विश्रांती आणि पथ्ये याबद्दल काळजी घेण्यास सांगितलं गेलं. भूमिकाला घेऊन कार राजाध्यक्षांच्या बंगल्याच्या समोर आली. मी तिच्या सोबत होता. माया, लिशा आणि आजोबा बंगल्याच्या एंट्रन्सवर त्यांची वाट पाहत थांबले होते. त्यांच्यासोबत घरातील स्टाफ देखील भूमिकाच्या स्वागतासाठी थांबला होता. भूमिका आणि मीत कारमधून खाली उतरले आणि बंगल्याच्या एंट्रन्सकडे जायला निघाले. फुलांच्या माळांनी सजवलेलं मुख्य दार, स्वागतासाठी उभे असलेले कुटुंबीय आणि वातावरणात गुंजणाऱ्या टाळ्यांचा आवाज ऐकून तिच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू दाटले. Welcome back, एंट्रन्सवर उभी असलेली माया भूमिकाला म्हणाली. तिच्या हातात असलेल्या आरतीने तिने भूमिकाचे औक्षण केले. भूमिकासाठी सगळ्यांनी खास तयारी केली होती. फुलांचा वर्षाव होत असताना ती घरात प्रवेश करत होती. किती प्रेम आहे या लोकांचं माझ्यावर, भूमिका मनाशी म्हणाली. तिला खरंच खूप भावनिक वाटत होतं. आजोबांनी तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत तिचं स्वागत केलं.
मीत, माया आणि लिशा तिच्या भोवती उभे राहिले. सगळेच आनंदात होते. सर्वजण लिव्हिंग रूममध्ये आले. चला, भूमिकाला तंदुरुस्त झालेलं बघून छान वाटत आहे, आजोबा सोफ्यावर बसत म्हणाले. भूमिकाच्या चेहऱ्यावर असलेला थकवा मावळला होता. हो ना, मला खात्री होती की भूमिका लवकरात लवकर घरी परत येणार, माया बोलली. मला सगळ्यांना thank you म्हणायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी माझी इतकी काळजी घेतली. माझ्यावर इतका कठीण प्रसंग उभवला होता तरी तुम्ही सगळे माझ्या मागे खंबीरपणे उभे होतात, भूमिका सगळ्यांचे आभार मानत म्हणाली. Thank you काय म्हणतेस भूमिका, तुझी काळजी घेणं आमचं कर्तव्यच आहे आणि तू लवकरात लवकर बरी होऊन घरी येणं म्हणजे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, मीत म्हणाला. हो, बरोबर बोलतोय मीत. आणि आता परत आभाराचं भाषण नको हा भूमिका. खूप आभार मानलेस तू आमचे या 2-3 दिवसांमध्ये, पुरे झालं, माया भूमिकाला बोलली. मायाच्या आवाजात असलेली भूमिकाबद्दल काळजी आणि तिच्यावरचा हक्क तिच्या बोलण्यातून स्पष्टपणे जाणवत होता. हो, बरोबर आहे. फक्त आभाराचं भाषणच होणार आहे की काही गोडधोड सुद्धा खायला मिळेल? आजोबा मिश्किलपणे हसत मायाकडे पाहत म्हणाले. आजोबांच्या या वाक्यावर सगळेजण मनमुरादपणे हसले. गोडधोड ना आहे ना, तुमच्यासाठी स्पेशल कमी साखरेची मिठाई मागवली आहे, रोझी लिव्हिंग रूममध्ये येत म्हणाली. तिच्या हातात मिठाईचा बॉक्स होता. तिने सगळ्यांना मिठाई दिली. आजोबा आणि भूमिकासाठी आणलेली स्पेशल मिठाई त्यांना दिली. काही वेळ सगळेजण गप्पा मारत लिव्हिंग रूममध्ये बसले. ऑफिसचं काम संपल्यामुळे मीत देखील कितीतरी दिवसांनंतर अतिशय निवांत दिसत होता. 2-3 दिवसांपासून भूमिकाच्या प्रकृतीबद्दल असलेली काळजी आता मावळली होती.
चला, खूप गप्पा झाल्या. भूमिका, तू काही वेळ आराम कर. डिनरसाठी आम्ही तुला बोलावून घेऊ. गप्पांना पूर्णविराम देत मीत म्हणाला. हो, तू आता थोडा वेळ आराम कर, माया म्हणाली. परीने भूमिकाला तिच्या रूममध्ये नेलं. लीशा सगळ्यांचा निरोप घेऊन राजाध्यक्षांच्या बंगल्यातून बाहेर पडली. मीत स्टडी रूममध्ये गेला आणि माया आणि रोझी डिनरची तयारी करण्यासाठी गेला. आजोबा लिव्हिंग रूममध्येच TV पाहत बसले. थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर भूमिका हॉलमध्ये आली. लिव्हिंग रूममध्ये आजोबांसोबत गप्पा मारत बसली. डिनर तयार झालं आणि परीने डिनरसाठी सगळ्यांना बोलावलं. सगळे डायनिंग टेबलवर डिनरसाठी जमले. भूमिकाने सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहिला, पण तिच्या मनात एक वेगळंच मळब दाटलं होतं. तिला वाटत होतं की तिच्या आजारपणामुळे सगळे त्रासले गेले आहेत, विशेषतः मीत आणि माया. तू ठीक आहेस ना आता? भूमिकाच्या चेहऱ्यावर असलेलं टेन्शन पाहून मायाने विचारलं. भूमिकाने हलकं हसून मान डोलावली, पण तिला मायाच्या डोळ्यातली काळजी स्पष्ट दिसत होती. ती मृदू स्वरात म्हणाली, हो, आता बरी आहे, पण एक विचारू का? हो, विचार ना, माया म्हणाली. आजोबा म्हणत होते की तुम्ही तुमच्या लग्नाची डेट पुढे ढकलली आहे. भूमिकाने अचानक विचारलं. भूमिकाचा प्रश्न ऐकून मीत आणि माया थोडे सावध झाले. मीतने हा प्रश्न ऐकताच थोडं थांबून उत्तर दिलं, हो, लग्नाची डेट आपण जी ठरवली होती ती पुढे ढकलायचा निर्णय घेतला आहे. आता तू बरी होईपर्यंत थांबूया असं ठरलं आहे. भूमिकाच्या चेहऱ्यावर अजूनही आश्चर्याची भावना होती. तिच्या चेहऱ्यावर अपराधी भाव दाटला.
नाही मीत, असं करू नका. माझ्या आजारपणामुळे तुमचं लग्न पुढे ढकलू नका. ही तुम्हा दोघांसाठी, आपल्या सगळ्यांसाठी खूप खास गोष्ट आहे, भूमिका म्हणाली. सगळे थोडे स्तब्ध झाले. माया आणि मीत एकमेकांकडे पाहत होते. मीतने तिच्या हातावर हात ठेवत तिला समजावलं, भूमिका, तुझं आरोग्य महत्त्वाचं आहे. आम्ही लग्न नंतरही करू शकतो. पण भूमिका ठाम होती. ती म्हणाली, मीत, हे तुझं आणि मायाचं स्वप्न आहे. त्या दिवशी तुम्हाला मीतच्या ऑफिसमध्ये लंच करताना जेव्हा मी पाहिलं होतं तेव्हाच कळलं की तुम्ही लग्नासाठी किती उत्सुक आहात. मग माझ्या आजारामुळे का थांबायचं? आणि मुळात मी आता एकदम बरी आहे. भूमिका, आम्हाला तुझं आरोग्य महत्त्वाचं वाटतं. तू पूर्णपणे बरी झालीस की हे लग्न आपण सगळ्यांना एन्जॉय करता येईल, माया बोलली. तुम्हा दोघांचं मन किती सुंदर आहे. मीत, तुझ्यासारखा भाऊ मिळाल्यामुळे मी भाग्यवान आहे. पण मला आणखी अपराधी करू नका. या घरात माझ्यामुळे खूप नैराश्य आलं आहे आणि तुम्ही लग्न केलं तर तितकंच मला देखील छान वाटेल, उत्साही वाटेल आणि कदाचित मी या आजारातून बाहेर येण्यासाठी मला लवकर मदत होईल. भूमिकाने दोघांकडे पाहून हळूवार हसत उत्तर दिलं. बरं, सगळ्यांनी डिनरला सुरुवात करूयात. डिनर करत करत चर्चा करू. इतका वेळ केवळ त्यांचं संभाषण शांतपणे ऐकत असलेले आजोबा बोलले. सगळ्यांनी डिनर करायला सुरुवात केली, पण एक घास खाऊन सगळेच शांतच होते. मीत आणि माया एकमेकांकडे पाहत विचार करत होते. भूमिका देखील खाली मान घालून विचारात हरवली होती. आजोबांनी सगळ्यांकडे नजर फिरवली. त्यांना कळत होतं की भूमिकाला या सगळ्याबद्दल खूप अपराधी वाटत आहे.
बरं, ठीक आहे. भूमिका म्हणत आहे ते मला पटत आहे. आधीच ठरवलेल्या तारखेला लग्न केल्याने जर तिला छान वाटत असेल तर आपण लग्न पुढे ढकलायला नको. पण भूमिका, तू काळजी घेशील ना स्वतःची? आजोबा बोलले. हो आजोबा, नक्कीच, मी काळजी घेईन, भूमिका हसून म्हणाली. तसं असेल तर मग लग्नाची तयारी सुरू करूया, आजोबा म्हणाले. जर आजोबा आणि भूमिका स्वतः यासाठी तयार असतील तर मग ठरलेल्या दिवशी लग्न करायची मीत आणि मायाची काही हरकत नव्हती. तुम्ही म्हणाल तसं, पण भूमिकाकडून मला प्रॉमिस पाहिजे की डॉक्टरांनी तिला ज्या काही सूचना दिल्या आहेत त्या ती पाळेल आणि मी डॉक्टरांशी एकदा बोलून घेईल, मीत म्हणाला. मायानेही होकारार्थी मान हलवली. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. वातावरणात पुन्हा एकदा उत्साह भरून आला. भूमिकाच्या डोळ्यात समाधान होतं. ती आता निर्धास्त होती. तिने स्वतःला एका नव्या जोमाने उभं करण्याचं ठरवलं होतं. आता भूमिकासाठीही ही नवीन सुरुवात होती, जिथे तिला केवळ जगायचं नव्हतं तर ती प्रत्येक क्षणाचा आनंद घेणार होती. रात्रीचं जेवण झाल्यावर मीत आणि माया थोडा वेळ आजोबा आणि भूमिकासोबत गप्पा मारत लिव्हिंग रूममध्ये बसले. सगळ्यांमध्ये आता लग्नाची तयारी कशी करायची, कोणती गोष्ट कधी करायची यावर चर्चा सुरू होती. आजोबा तर खूप उत्साही होते. प्रत्येक छोट्या गोष्टीत लक्ष देत होते. माया आणि मीत हे सगळं पाहून मनोमन आनंदी होते. शेवटी सगळ्यांनी एकमेकांना शुभरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आणि मीत आणि माया त्यांच्या बेडरूममध्ये गेले. मीतने खोलीत प्रवेश करताच दरवाजा हलकासा बंद केला. माया आरशासमोर उभी राहून केस सावरत होती. तिच्या नाजूक हालचालींनी खोलीत एक वेगळाच माहोल निर्माण केला होता. मीत तिला पाहत विचारात हरवला. त्याच्या डोळ्यात मायेचा ओलावा होता, पण त्याचसोबत एक आकर्षणही होतं.
आजचा दिवस खरंच खास होता, नाही का? आरशातून मीतच्या प्रतिबिंबाकडे पाहत माया हलक्या स्वरात म्हणाली. हो माया, खरंच. भूमिकाच्या काळजीचं मनावरचं ओझं आता हलकं झालं आहे, मीत तिच्या मागे येत म्हणाला. मीतने हलकेच मायाचा हात हातात घेतला. त्या स्पर्शाने माया हलकीशी शहारली. दोघेही आता खूप जवळ उभे होते. आरशामध्ये पाहत असलेली माया लागलीच लाजून खाली पाहू लागली. मीत तिचा सुंदर चेहरा आरशामध्ये पाहत होता. दोघे एकमेकांच्या इतके जवळ होते की त्यांच्या श्वासांचा आवाजही एकमेकांना ऐकू येत होता. माया, मीतच्या आवाजात आता एक वेगळीच कोमलता होती. लग्नानंतर आपण सगळ्या गोष्टी किती सुंदरपणे जगू शकतो याचं स्वप्न पाहतोय, मीत बोलला. हो, पण आत्ता थोडा संयम ठेवावा लागेल. काही दिवसच राहिले आहेत. आपण हे सगळं योग्य वेळी अनुभवूया. माया हलकसं हसली. मीतने तिच्या केसांमधून हलकासा हात फिरवला. त्याचा स्पर्श तिला खूप खास वाटत होता. तू खरंच खूप खास आहेस. माझं आयुष्य सुंदर केलं आहेस, तो प्रेमाने म्हणाला. मायाने त्याचा हात थांबवत हळूच डोळ्यांनीच त्याला शांत राहण्याचा इशारा केला. आता थांब, नाहीतर परिस्थिती हाताबाहेर जाईल, ती मिश्किलपणे म्हणाली. मीतने आणखी एक पाऊल पुढे टाकत मायाच्या मागे उभं राहत तिला हळुवारपणे मिठीत घेतलं. त्याच्या स्पर्शाने मायाचा श्वास क्षणभर अडखळला. ती त्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत होती. जणू काही या क्षणात ते पूर्णपणे हरवून गेले होते. त्याच्या मजबूत हातांचा उबदारपणा तिला स्पष्ट जाणवत होता आणि त्या उबेमुळे तिला अधिकच सुरक्षित आणि प्रियपणाची भावना जाणवली.
मीतच्या हातांनी हळुवारपणे मायाच्या कमरेभोवतीची मिठी घट्ट केली. त्याच्या स्पर्शात एक वेगळाच गोडवा होता, प्रेमाचा, आपुलकीचा आणि आदराचा. मायाने डोळे मिटून घेतले. तिचं हृदय जोरात धडधडत होतं. तिला या क्षणाचा प्रत्येक स्पर्श, प्रत्येक भावना अनुभवायची होती. माया, मीतने कुजबुजत तिच्या कानाशी हलकसं म्हटलं, तुला माहिती आहे का, तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी किती खास असतो. माया हलकसं हसली, पण तिच्या डोळ्यातून प्रेम ओसंडून वाहत होतं. ती हलक्या हातांनी मीतच्या हातावर आपला हात ठेवत म्हणाली, मीत, तू माझ्यासाठी सर्वस्व आहेस. त्यांच्यातील अंतर आता जवळजवळ नाहीसंच झालं होतं. माया हळूच त्याच्याकडे वळली आणि त्याच्या डोळ्यात पाहिलं. त्या डोळ्यात तिला केवळ प्रेम आणि आपुलकी दिसत होती. तिच्या मनात एकच विचार आला, हीच ती व्यक्ती जिच्यासोबत ती आयुष्यभर राहणार आहे. मीतने तिच्या गालावर हलकासा स्पर्श करत तिला जवळ ओढलं. त्याच्या बोटांचा मऊ स्पर्श तिच्या त्वचेला जाणवत होता आणि तिला जणू काही जगातील सगळ्यात सुंदर क्षण अनुभवत असल्यासारखं वाटत होतं. माया, तू भेटलीस आणि तुझ्या रूपाने मी माझ्या स्वप्नातही कल्पना केली नव्हती त्यापेक्षा खूप काही जास्त मिळालं आहे मला, मीत म्हणाला. त्याच्या आवाजात एक गहिरा गोडवा होता. मायाने हलकसं त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. दोघंही त्या क्षणात हरवून गेले होते. पण त्यांना माहिती होतं की अजून काही दिवसांचा संयम त्यांच्या नात्याला अधिक गोड बनवणार आहे. त्यांनी परस्परांचा स्पर्श अनुभवत एकमेकांच्या मिठीत वेळ घालवली. एकमेकांवरचं त्यांचं प्रेम आता शब्दांपलीकडचं होतं. तो क्षण त्यांच्यासाठी फक्त प्रेमाचा आणि नात्याचा नव्हे, तर एकमेकांवरच्या विश्वासाचा आणि बांधिलकीचा होता.
थोड्या वेळाने माया हलकसं त्याच्या मिठीतून बाहेर पडत म्हणाली, मीत, अजून काही दिवस, मग हे सगळं तुझंच असेल. मीतने तिच्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन घेतलं आणि म्हणाला, मी वाट पाहीन माया, फक्त तुझ्यासाठी. त्यांच्या डोळ्यात एकमेकांसाठी प्रेम आणि आदर होता. त्या रात्रीचं वातावरण प्रेमाने भरलेलं होतं. दोघंही एकमेकांच्या मिठीत झोपून गेले, एकमेकांसाठी नव्या स्वप्नांची गुंफण करत.
आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.